म्हणून आपण असा विचार केला की गोमूत्र आम्ही एक नॅचरल हॅबिटेट परत आलं की नॅचरल हॅबिटेटमध्ये सिमेंट आम्ही करत नाही, खाली मुरुमचे गोठे असतात आमचे, त्याच्यामुळे आम्ही गोमूत्रात आम्हाला इंटरेस्ट नव्हता इतका जास्त, कारण गोमूत्र धरणं होणार नाही सिमेंट नसल्यामुळे.
हं. हं. हां.
त्यामुळे आमच्याकडे दुसरा ऑप्शन होता शेण. मग शेणापासून काय करता येईल, तर आम्ही सुरुवातीला जे मायनर प्रोडक्ट असतात अगरबत्ती, धूप वगैरे तसं सुरू केले होते.
हं. हं. हं.
पण मार्केटिंग खूप करावे लागते किंवा मग लोकांपर्यंत जेवढे आपले कॉस्ट जाते तेवढे लोक पे करायला तयार नसतात.
हं. हं. बरोबर. हं.
मग असं काहीतरी शोधावं अल्टरनेटिव्ह जे बल्कमध्ये जाईल आणि आपलं म्हणजे तेवढा खर्च पण निघेल.
हं.
मग त्याच्यासाठी आपण हा गांडूळ खत प्रकल्प सुरू केला, जेणेकरून शेतकऱ्यांनाही ते सेंद्रिय शेतीला पण एक आपला वाटा जातोय आणि प्लस आपल्या गोशाळेचं पण उत्पन्न वाढत आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर. हं. हां, मग आता हे सुरू केलं गांडूळ खत, त्याला किती दिवस झाले मग?
आपला प्रकल्प गांडूळ खत प्रकल्प आता 1 वर्ष कंप्लीट होत आला आपलं सुरू झालेला.
ओके. आणि त्याचं जे तुम्ही सगळं शेण आहे ते इथं आणून त्यापासून गांडूळ खत तयार करता?
हो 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 जे आपलं तिथे शेण आहे ते उकंड्यावरती डायरेक्टली पडतच नाही. आपली ट्रॉली तिथे उभं असते, ते ट्रॉलीत लेबर जे असतात ते डायरेक्ट ट्रॉलीत टाकतात.
हं.
ट्रॉली आपण भरली की इकडे येऊन खाली करतो, ती गार होते आधी 15 दिवस, नंतर बेडवरती जातात.
हं. बरं.